अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं, कोणी करावं, उद्यापन कसं करायचं, कोणते नियम आहेत याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, शिवलीलामृत ग्रंथ हा सगळ्यात पवित्र ग्रंथ आहे. आता श्रावण महिना सुरू होणार आहे पाच ऑगस्टपासून आणि पाच ऑगस्टलाच पहिला श्रावणी सोमवार असणार आहे आणि आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत. ते आपल्या लव भक्तांच्या हाकेला लवकरात लवकर धावून जातात. आपल्या भक्तांची जी काही तोडकी मोडकी सेवा आहे, पाच मिनिटांची असू द्या, दहा मिनिटांची असू द्या, सेवेला ते लवकर प्रसन्न होतात, त्यांना आशीर्वाद देत असतात. म्हणून आपण त्यांना भोलेनाथ म्हणत असतो. बघा, भगवान शंकरांची त्यातलीच ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे शिवलीलामृत ग्रंथ. तर या ग्रंथाचं पारायण कसं करावं ते आता आपण जाणून घेऊया. बघा, या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत. तसं तर या ग्रंथामध्ये पंधरा अध्याय आहेत, परंतु पंधरावा अध्याय जो काय आहे तो नंतर ॲड झालेला आहे, म्हणून आपल्याला फक्त चौदा अध्यायांचं पठण करायचं असतं. ज्यांची इच्छा असेल त्यांनी पंधरावा अध्याय जरी पठण केला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. या ग्रंथाचं पारायण आपल्याला सात दिवसांचं करायचं आहे. रोज आपल्याला दोन दोन अध्याय वाचायचे असतात. त्यापूर्वी ज्या दिवशी तुम्ही या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करणार त्या दिवशी तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे. जसं आपण स्वामींच्या मंदिरात जातो, स्वामींची सेवा सुरू करण्याआधी स्वामींना आपण सांगत असतो, तसंच तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन, महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला सांगायचं आहे, तुमची इच्छा सांगायची आहे आणि तुम्ही आजपासून या पारायणाला सुरुवात करत आहात असं तुम्हाला महादेवांना सांगून घरी निघून यायचं आहे. सकाळी सुशिरभूत होऊन मंदिरात जा. जर तुम्हाला मंदिरात जायला जमलं नाही तर सकाळी लवकर उठून सुशिरभूत होऊन तुम्हाला तुमच्या घरात जी काही महादेवाची पिंड असेल त्या महादेवाच्या पिंडावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे पाण्याने. ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे किंवा नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. बघा, नमः शिवाय हा जो पंचाक्षरी मंत्र आहे तो स्त्रियांनी त्याचा जप करायचा असतो आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप पुरुषांनी करायचा असतो. तर आपल्या घरातल्या महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला अभिषेक करून अकरा वेळेस म्हणा किंवा एकशे आठ वेळेस तुम्ही हा मंत्र जप करू शकता आणि पाण्याने, दुधाने तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर अकरा बेलपान तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. अकरा बेलपान नसतील तर एक जरी बेलपान अर्पण केलं तरी चालणार आहे. महादेवाला जो पांढरा भस्म असतो तो तुम्हाला लावायचा आहे आणि तेच तीन बोटं तुम्हाला तुमच्या कपाळाला सुद्धा लावायचे आहे. या तीन बोटांनी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर भस्म लावायचा असतो पांढरा आणि ते तेच परत तीन बोटं तुम्हाला तुमच्या कपाळी लावायचे असतात, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्ही हे पारायण कशासाठी करत आहात, तुमची इच्छा काय आहे, तुम्ही कोणत्या समस्येसाठी तुम्ही हे पारायण करत आहात, ते तुम्हाला सगळं काही भगवान शंकरांना सांगायचं आहे, संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, नसेल माहीत तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता. तुम्ही कोणत्याही तुमच्या इच्छेसाठी, कोणत्याही समस्येसाठी तुम्ही हे पारायण अवश्य करू शकता. तुम्हाला संतान प्राप्तीची इच्छा असेल, लग्न जमत नसेल, शैक्षणिक अडचणी असतील किंवा कोणत्याही तुमच्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण आवर्जून करू शकता. खूप सुंदर, खूप पवित्र असा ग्रंथ आहे आणि आपल्या मनोकामना शंभर टक्के पूर्ण करणारा असा हा ग्रंथ आहे. त्यामुळे या ग्रंथाचं पारायण मनोभावे पूर्ण श्रद्धेने अवश्य करा. त्यानंतर बघा, संकल्प करून झाल्यानंतर तुम्ही नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय या मंत्रास तुम्ही जप करू शकता. एकशे आठ वेळेस करा, अकरा वेळेस करा, काहीच हरकत नाही. जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही दहा मिनिटं वेळ लावून द्या आणि तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ग्रंथाच्या पारायणाला तुम्ही सुरुवात करायची आहे. हे पारायण तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता, कधीही वाचू शकता, काहीच हरकत नाही. जर तुम्हाला शक्य असेल सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून वाचणं, सकाळी चार ते सहा ब्रह्ममुहूर्त या वेळेत वाचणं शक्य असेल तर अवश्य वाचा. किंवा प्रदोषकाळी, प्रदोषकाळ म्हणजे कोणता, पाच साडेपाच ते सात साडेसात पर्यंत, पाच साडेपाच वाजल्यापासून ते सात साडेसात पर्यंत तुम्ही या प्रदोष काळात पण तुम्ही हे पारायण करू शकता. पण जर तुम्हाला कुठे बाहेर जावं लागत असेल जॉबसाठी वगैरे, तुम्हाला जमत नसेल प्रदोषकाळी जमा हे पारायण करायला, तर तुम्ही सकाळी करू शकता किंवा दुपारीसुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकता. तर तुम्हाला रोजचे दोन दोन अध्याय वाचायचे आहेत, अगदी तीन तीन चार चार पानांचे हे अध्याय आहेत. पूजा मांडणी करण्याची गरज नाही, तुमच्या देव्हाऱ्यासमोरच तुम्हाला पाट ठेवायचा आहे आणि पाटावर तुम्ही हा ग्रंथ ठेवून जरी सात दिवस याचं पठण केलं तरी चालणार आहे. या ग्रंथाचं पारायण करताना फक्त दिवा लावून द्यायचा आणि अगरबत्ती लावून द्या, बाकी तुम्हाला फार काही पूजा मांडणी करण्याची गरज नाहीये. बघा, हे पारायण करताना कोणते नियम आहेत, तर हे पारायण करताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पारायण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसरा घर दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला सात दिवस घ्यायचं नाहीये आणि काळं वस्त्र तुम्हाला घालायचं नाहीये, चुकून पण लक्षात घ्या. जर तुम्हाला शक्य असेल हे पारायण वाचताना तुम्ही पांढरा वस्त्र परिधान करून हे पारायण वाचा. महादेवाला पांढरी फुले अर्पण करा. त्यानंतर त्यांना नैवेद्य म्हणून तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवू शकता. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की भगवान शंकरांना पांढरा रंग हा खूप आवडतो आणि त्यामुळे आपण त्यांना पांढऱ्या रंगाच्या वस्तू आपण त्यांना अर्पण करू शकतो किंवा नैवेद्य म्हणून पण तुम्ही खडी साखर किंवा दूध साखर हा नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्यांची साधी सोपी पूजा करून ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर हे दोन तीन नियम तुम्हाला पाळायचे आहेत. बाकी याला खाण्याचं काही बंधन नाहीये आणि श्रावण महिन्यात कोणीही मांसाहार करतच नाही, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे मांसाहाराचा प्रश्नच येत नाही. तर हे दोन तीन नियम पाळा आणि तुम्हाला हे पारायण करायचं आहे. बाकी तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, बेडवर झोपू शकता. जर तुम्हाला खाली झोपण्याची इच्छा असेल तुम्ही खाली सतरंजी टाकून तुम्ही झोपू शकता, काहीच हरकत नाही.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. या ग्रंथाचं पारायण तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. जर तुम्हाला श्रावणी सोमवारपासून सुरू करायचं असेल तर अतिशय उत्तम आहे, पण जर तुम्हाला नाही जमलं तुम्ही मध्ये सुद्धा हे पारायण सुरू करू शकता, काहीच हरकत नाही. किंवा तुम्हाला श्रावण महिन्यात नाही जमलं, तुम्ही इतर वेळेस तुम्हाला जर कधी हे पारायण करायचं असेल तुम्ही कोणत्याही सोमवारपासून किंवा कोणत्याही दिवसापासून तुम्ही हे पारायण करू शकता, काहीच हरकत नाही. आता याचं उद्यापन कसं करायचं ते बघा. सातव्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. सातव्या दिवशी तुमचे पूर्ण अध्याय वाचून होतात आणि त्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. उद्यापनाला फार काही करायची गरज नाही. तुम्ही जो काही नैवेद्य बनवणार, पोळी, भाजी, वरण भात, शिरा, तो तुम्हाला दाखवायचा आहे. ताटामध्ये नैवेद्य, आरती करायची आहे आणि हेच आपलं उद्यापन समजायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन तेथील ब्राह्मणांना तुम्ही पांढरे वस्त्र दान करू शकता, तांदूळ दान करू शकता. जर ब्राह्मणांना दान करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही गोरगरिबांना, ज्यांना खरंच त्याची गरज आहे अशा व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपले कर्म चांगले ठेवणं पण खूप महत्त्वाचं आहे. आपण कोणतीही सेवा करतो, पूजा करतो, जर आपले कर्म चांगले असतील तरच आपल्या त्या सेवेचं, त्या पारायणाचं आपल्याला फळ मिळत असतं, लक्षात घ्या. म्हणून आपलं मन स्वच्छ ठेवून, आपले कर्म चांगले ठेवून तुम्हाला हे पारायण करायचं आहे. बघा, दान करायलाच पाहिजे उद्यापनाला असं काही नाहीये, पण दान देण्याला खूप महत्त्व आहे. दानाचं महत्त्व खूप अनन्यसाधारण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्याने जे काही पुण्य मिळतं ते खूप अगणित आहे. म्हणून जर तुम्हाला दान देणं शक्य असेल तर अवश्य द्या, नाही देणं शक्य तुम्ही फक्त घरात तुम्ही जो काही नैवेद्य बनवणार तो तुम्ही ताटामध्ये दाखवा आणि आरती करा आणि हेच आपलं उद्यापन आहे असं समजायचं आहे. तर अशा पण तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता बघा, या ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत आणि याची फलश्रुती काय आहे, प्रत्येक अध्याय पठण केल्याने आपल्याला काय फळ मिळतं हे आता आपण जाणून घेऊया. तर पहिला अध्याय पठण केल्याने आपल्याला पापापासून मुक्ती मिळत असते. दुसरा अध्याय पठण केल्याने आपल्याला शिवरात्री केल्याचं फळ मिळत असतं. तिसरा अध्याय पठण केल्याने रोगराई नष्ट होत असते. आपल्या घरामध्ये कोणाला जर आजार असेल दीर्घकालीन तर तो आजार नष्ट होण्यास मदत होते तिसरा अध्याय पठण केल्याने. तर या ग्रंथाचा चौथा अध्याय पठण केल्याने घरात धनधान्याची बरकत राहते, तसेच आपले शत्रूसुद्धा मित्र होत असतात. पाचवा अध्याय पठण केल्याने कर्जमुक्तीपासून आपली सुटका होते, गडांतरापासून मुक्तता होते. सहावा अध्याय पठण केल्याने दुरावलेली माणसेसुद्धा आपल्याला लवकरात लवकर भेटतात. सातवा अध्याय पठण केल्याने आपली कोणत्याही प्रकारची फसवणूक होत नाही. आठवा अध्याय पठण केल्याने आपल्याला कधीही जीवनामध्ये अपयश येत नाही. नववा अध्याय पठण केल्याने आपल्या मनातली सगळी द्वेष हे नाहीसे होत असतात. दहावा अध्याय पठण केल्याने संतती प्राप्ती होत असते. ज्यांना संतती प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी हा दहावा अध्याय रोज पठण करावा. अकरावा अध्याय पठण केल्याने आपल्याला संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ मिळत असतं.
बारावा अध्याय पठण केल्याने आपली पापबुद्धी नष्ट होत असते. तेरावा अध्याय पठण केल्याने शत्रूचा पराभव होतो आणि चौदावा अध्याय पठण केल्याने नाराज झालेली माणसेसुद्धा आपल्याला परत मिळत असतात. तर अशी याची फलश्रुती आहे आणि नक्की ज्यांना शक्य आहे ना त्यांनी या ग्रंथाचं पारायण करावं. गर्भवती स्त्रियांनी सातव्या महिन्यानंतर हे पारायण करू नये, कारण की सातव्या महिन्यानंतर विटाळ आहे असं गृहीत धरलं जातं आणि त्यामुळे त्या पारायण करू शकत नाही. तर अशा एकदम साध्या सोप्या पण तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तुम्हाला आता यामध्ये कोणताही डाऊट नसेल आणि जरी काही तुम्हाला प्रश्न असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन शोसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.